आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
Vaduj आगाराचे स्थानक प्रमुख निलेश माने यांची तडकाफडकी बदली. वडूज तालुका खटाव येथे वडूज ST आगाराचे स्थानक प्रमुख म्हणून श्री निलेश माने यांनी कार्यभार स्वीकारल्यापासूनच ग्रामीण भागातील ST वाहतूक वारंवार बंद ठेवून ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी आणि जनतेच्या दळणवळणाचा खोळंबा केला होता. विशेष म्हणजे शेनवडी येथील एका महिलेनं मुक्कामी बस अचानक रद्द का केली असं विचारलं असता माने साहेबांनी उडवाउडवीची उत्तरं दिली होती. तसंच ती महिला मी वरिष्ठांकडे तक्रार करेन असं म्हणल्यानंतर कोणाकडे तक्रार करायची आहे तिकडे करा असं उत्तर दिलं होतं. हे प्रकरण DSP news लाईव्हचे संपादक दत्तात्रय फाळके यांनी लावून धरलं होतं व मुक्कामी फेऱ्या रद्द करण्याबद्दल पण दत्तात्रय फाळके वरिष्ठांकडे सतत संपर्क साधत होते. ग्रामीण भागातील प्रवासाचा मुख्य स्रोत असणारी ST वाहतूक ही सुरळीत चालू असावी, ग्रामीण भागातील मुक्कामी बस नियमितपणे चालू ठेवाव्यात यासाठी प्रवासी वाहतूक संघटना, पत्रकार आणि प्रवाशांनी वारंवार विभागीय कार्यालयाकडे तक्रारी केल्यानंतर अखेर ST प्रशासनानं निलेश माने यांची तडकाफडकी वाई या ठिकाणी बदली केली आहे. संपादक राजीव पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.